कर्जतमधील वाहतुकीची समस्या जटिल बनली आहे. त्यावर मार्ग निघावा म्हणून महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून कर्जतसाठी शंभर बॅरिकेड्स देण्यात आले. राज्यामध्ये सामाजिक बांधिलकी जपणारे, समाजाच्या हितासाठी तसेच समाज प्रबोधन करणारे महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून कर्जत पोलीस स्टेशन यांना शंभर बॅरिकेड्सचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहिवलीमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे या कार्यक्रमाला श्री सदस्य आणि कर्जतकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलिसांसाठी बॅरिकेड्स हे खूप महत्त्वाचे ठरत असतात. वाहतूक सुरक्षा दृष्टीने बॅरिकेड्स अनेक ठिकाणी लावले जातात. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपत प्रतिष्ठानच्या माध्यमातून पोलीस स्टेशन कर्जत यांना शंभर बॅरिकेड्स उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
येण्यापूर्वी मी पहिलं व्यासपीठावर उपस्थित आपल्या कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री चव्हाण साहेब, माझे सहकारी A P I Varote, A P I Latpate madam आणि ज्यांच्या सहकार्याने आणि दानशूरपणामुळे हा कार्यक्रम आज आपण इथं उपस्थित राहून अनुभवत आहोत, असे पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब तथा दत्तात्रय नारायण धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सर्व भाविक. खरं तर मला पोलीस स्टेशनचा चार्ज घेऊन जवळजवळ एक पंधरा वीस दिवस झालेले आहेत. पंधरा वीस दिवसामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की कर्जतमध्ये जर पाहिलं तर सर्वात मोठ्या प्रमाणात फार्म हाऊसेसची निर्मिती झालेली आहे आणि शनिवार रविवार मुंबई, पुणे या भागातील पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. लास्ट वीक म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये एक तहसीलदार कार्यालयामध्ये एक वाहतूक समस्येसंदर्भात मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर्व प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून ही समस्या सोडवण्यासाठी म्हणजे एकदम आळस झिटकारून या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न चालू केले होते. मी येण्यापूर्वी कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र गरड साहेब यांनी या वाहतूक समस्येचा विचार करून वाहतूक समस्या सोडवण्यासाठी जे आवश्यक ते बॅरिकेड्स जे आवश्यक होते ते मिळण्यासंदर्भात आपल्या प्रतिष्ठानला विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन आपल्या प्रतिष्ठानमार्फत कर्जत शहरातील जी वाहतूक समस्या आहे ती सोडवण्यासाठी शंभर बॅरिकेड्स आज आपण या ठिकाणी आम्हाला म्हणजे प्रशासनाला देत आहात. खरं तर अध्यात्मासोबत समाजसेवेची आवड असलेला हा समुदाय, आपला सर्वांचा समुदाय, म्हणजे बापूंनी मगाशी आपल्या प्रस्तावनेमध्ये सांगितल्याप्रमाणे जे जे कार्य आतापर्यंत केलेलं आहे प्रतिष्ठानच्या वतीनं ते ते खूपच अतुलनीय आणि महनीय आहे. जे आपण उपक्रम राबवत असता त्या उपक्रमांमध्ये प्रशासनाचा म्हणजे सी ओ साहेब, म्हणजे मी पाहिलं पंधरा वीस दिवसात मी सी ओ साहेबांना पण पाहिलं, तहसीलदार साहेबांना पण पाहिलं, दोन्ही अधिकारी अतिशय उत्साही आहेत. म्हणजे मी कधी सी ओ साहेबांकडे कुठला शब्द टाकला तर सी ओ साहेब लगेच त्या शब्दाला करून घेऊया साहेब, लगेच करूया असं असं सांगत असतात आणि ते फक्त आश्वासन न देता ते त्याची पूर्तता पण होते. मागच्या आठवड्यामध्ये मीटिंग झाल्यानंतर लगेच संध्याकाळी सी ओ साहेबांनी जवळजवळ शंभर बॅरिकेड्स, आता आपण पाहत असाल श्रीराम पुलापासून इकडे येणारी, ते स पाच साडेपाचला ती मीटिंग झाल्यानंतर शंभर बॅरिकेड सी ओ साहेबांनी लगेच वेगवेगळ्या ठिकाणावरून उपलब्ध करून दिले आणि आपण ते श्रीराम पूल तसेच चार फाटा या ठिकाणी काही ठिकाणी लावलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या शनिवार रविवारी नक्कीच आपल्याला त्याचा परिणाम दिसला असेल. जे काही ट्रॅफिक होत होतं, जे एक एक दोन दोन तास एका जागेवर ट्रॅफिक थांबून राहत होतं, ते ट्रॅफिक निश्चितच हळू चालत होतं परंतु थांबत नव्हतं. हा नक्कीच परिणाम दिसला असेल. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले पत्रकार बांधव पण आहेत. मी कर्जतवासियांना हे पण आवाहन करू इच्छितो की आपण देखील वाहतुकीचे नियम पाळणे आवश्यक आहे. तसं पाहिलं तर स्थानिक लोक असतात, रिक्षावाले असतील, आपले सी वाहतूक प्रवासी जे वाहने आहेत ती असतील, टू व्हीलर चालक असतील, या सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळणं आवश्यक आहे. आपण काय करतो, स्थानिक आहे म्हणून रॉंग साईड टाकणे, ओव्हरटेक करणे, मध्येच गाडी रोडवर पार्क करून ठेवणे, अशा प्रकारचे प्रकार होत असतात. आपण जेवढं प्रशासनाला मदत कराल, जेवढी चांगल्या प्रकारे वाहतुकीचे नियम पाळाल, ते या जी समस्या आपल्याला दिसते मागील वर्ष दोन वर्षापासून ती समस्या दिसणार नाही. सर्वात महत्त्वाचं, रोडवर कुठेही पार्किंग कर करू नये, ओव्हरटेक करू नये आणि जे टू व्हीलरवाले वगैरे असतात जे मध्ये घुसण्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असतात, त्यांनी थोडंसं वाहतुकीचा नियम पाळणं अतिशय आवश्यक आहे. आज या ठिकाणी आपण आम्हाला जे म्हणजे प्रशासनाला जे शंभर बॅरिकेड्स देऊन वाहतुकी समस्या सोडवण्यासाठी मोलाचा हातभार लावलेला आहे, आमचं पण कर्तव्य बनतं की या मदतीसाठी आपलं पण आभार आम्ही व्यक्त करणं आवश्यक आहे. त्यासाठी मी आम्ही एक छोटंसं आभारपत्र आपल्या प्रतिष्ठानाला देत आहोत. मी वाचून दाखवतो आपल्या सर्वांना. प्रति पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब तथा दत्तात्रय नारायण धर्माधिकारी, डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत शिक्षण, आरोग्य, समाज प्रबोधन, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती अशा अनेक क्षेत्रांमध्ये अविरत कार्यरत राहून अखंड समाजसेवेचे व्रत सुरू आहे. प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्यातून संवेदनशील समाज आणि व्यापक राष्ट्रोद्भारणीमध्ये प्रतिष्ठानच्या माध्यमातून देण्यात येणारे योगदान निश्चितच स्पृहणीय आहे.
वाहतूक व्यवस्था सुरळीत राखण्याकरता आणि त्या माध्यमातून लोकसेवा करण्याच्या उदात्त विचारातून नुकतेच आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून कर्जत पोलीस ठाण्याकरता शंभर प्लास्टिकचे बॅरिकेड्स उपलब्ध करून देण्यात आले. सदरचे कार्य हे प्रतिष्ठानच्या समाजाप्रती असलेल्या वचनबद्धतेची साक्ष असून आपल्या सामाजिक क्षेत्रातील अमूल्य योगदानाची दखल घेऊन आपणास हे आभारपत्र बहाल करण्यात येत आहे. भविष्यात भविष्यात देखील प्रतिष्ठानमार्फत समाजोप समाजोपयोगी कामात प्रशासनास उचित मदत होत राहावी याकरता डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या भविष्यातील सामाजिक कार्यास मनपूर्वक शुभेच्छा देत आहोत. तसेच आमचे प्रशासनाची म्हणजे नगरपालिका म्हणा किंवा पोलीस प्रशासन म्हणा, आमचे कोणाचीही आपल्याला कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी गरज पडली, कुठल्याही उपक्रमांमध्ये आपल्याला असं वाटलं की प्रशासनाला पण यामध्ये सहभागी करून घ्यावं, त्यावेळी निश्चितच आम्ही कोणतेही हे न करता आपल्या समाजोपयोगी उपक्रमात सहभागी होऊ असे आपल्या सर्वांना आश्वासन देतो. आपण कधीही आम्हाला आवाज द्या, आम्ही आपल्या आवाजाला निश्चितच प्रतिसाद देऊ. आणि सुरुवातीला बोलायचं राहून गेलं, सी ओ साहेब पण बोलले होते, म्हणजे आल्यानंतर हा प्रतिष्ठानचा आणि बॅरिगेट्स हस्तांतरणाचा कार्यक्रम या पवित्र मंदिरात, विठ्ठल मंदिरात, श्री विठ्ठल मंदिरात पार पडत आहे. ही खरंच भाग्याची आणि आनंदाची गोष्ट आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे रॉयल गार्डनला चाललं होतं, परंतु वरच्याच्याच मनात होतं की कार्यक्रम इथे घ्यावा. तिथल्यापेक्षा इथं खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि आपण सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाच्या वतीने तसेच महाराष्ट्र शासन आपले मुख्याधिकारी साहेब यांच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपण केलेल्या प्रशासनास केलेल्या मदतीसाठी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.